आता प्रत्येक वेळी गुरु तुमच्या सोबत असेलच असं नाही, म्हणून आम्ही काय केलं तर आम्ही एक मंत्र आमच्या भक्तांना दिला, तारक मंत्र. जेव्हा कधी भक्तांच्या मनात भीती असेल तेव्हा जर त्यांनी हा मंत्र वाचला तर त्यांच्या मनातली भीती नाहीशी होईल.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड swami बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील swami. जिथे swami पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नानेई त्याला, परलोकी हीना भीती तयाला. उगाच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीण तू swami भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू swami देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवीरे प्रचिती, न सोडी कदा जया swami घेती हाती. श्री swami samarth.